नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील कांदा पीक म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधीचं पीक आहे. योग्य नियोजन, योग्य वाण आणि शास्त्रीय पद्धतींचा वापर करून आपण उत्तम उत्पादन घेऊ शकतो. सध्या भरपूर शेतकरी बांधवांचे रब्बी हंगामातील कांदा या संदर्भात फोन येत आहेत, त्यामुळे त्या संदर्भात व्हिडिओ करावा असे वाटले. जवळपास सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न आहे की तुमच्याकडे वाण कुठले उपलब्ध आहे. रब्बी हंगामातील कांदा पीक घेण्यासाठी प्रथम आपल्याला योग्य वाणाची निवड करावी लागते. बाजारात विविध वाण उपलब्ध आहेत, परंतु आपण आपल्या हवामान, माती आणि उत्पादनाच्या उद्दिष्टानुसार वाण निवडावा. रब्बी हंगामात लागवड करण्यासाठी प्रमुख वाण जे आमच्याकडे उपलब्ध आहे त्यामध्ये बॉम्बे सुपर हायब्रिड सीड्स कंपनीचे बॉम्बे फुरसुंगी एक्सपोर्ट आणि दुसरे वाण आहे बेला सीड्स कंपनीचे तेजस. हे दोनही वाण रब्बी हंगामाकरिता आहे. याच वाणांना आपण आपल्या बोलीभाषेमध्ये उन्हाळी कांदा, टिकाऊ कांदा, गुलाबी कांदा असे देखील म्हणतो. लक्षात ठेवा, कांदा पिकामध्ये संकरित वाण खूप कमी प्रमाणात विकल्या जाते. जे वाण मी तुम्हाला सांगत आहे हे दोनही वाण सुधारित ओपन पॉलिनेटेड म्हणजेच गावठी प्रकारातील आहे. बियाणे निवड करताना बरेच शेतकरी आजूबाजूच्या शेतकरी बांधवांचा अनुभव ऐकतात आणि ते बरोबर पण आहे. पण प्रत्येक वेळेस कांद्याचे उत्पादन, त्याचा आकार, त्याचा रंग, त्याची टिकाऊ क्षमता याबाबत फक्त बियाणेच कारणीभूत असते असे नाही. प्रत्येक वर्षाचे पर्जन्यमान वेगवेगळे असते. हवेतील आर्द्रता तसेच तापमान देखील वेगवेगळे असते. बऱ्याच परिसरामध्ये काही काळामध्ये मोठ्या प्रमाणावर धुई पडते, तसेच पाण्याचे नियोजन देखील बदलत असते. या सर्व घटकांचा परिणाम उत्पादनावर, गुणवत्तेवर आणि कांदा टिकवण्यावर होतोच. आम्ही विकत असणारे दोनही वाण गेल्या 5 ते 10 वर्षापासून बाजारामध्ये आहे. त्याच्या बियाचे उत्पादन कुठे घेतले जाते, कसे घेतले जाते याबद्दल किमान आम्हाला माहिती आणि विश्वास आहे, म्हणून आम्ही ते विकतो आणि आमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या शेतकरी बांधवांना ते सुचवतो. वैयक्तिक मी आणि आमची संस्था कुठल्याच बियाण्याचा शेतकऱ्यांसमोर आग्रह धरत नाही. तुम्ही स्वतः पारखावे, बघावे आणि मगच निवडावे. <clears throat> बियाणे खरेदी केल्यानंतर बियाणे शेतामध्ये पेरणीच्या अगोदर नमुना म्हणून काही बियाणे मातीमध्ये किंवा ओल्या बाडदानामध्ये टाकून त्याची उगवण क्षमता तपासून घ्यावी. सर्व नामांकित कंपन्या, विशेष करून आम्ही जे बियाणे विकत आहोत या कंपन्या जर्मिनेशन टेस्ट घेऊन मगच पॅकिंग करतात. पण शंका नको म्हणून बियाणे जर्मिनेशन घेऊन मगच पेरणीसाठी प्रक्रिया करावी.
त्याचा फायदा असा होतो की समजा आपण 5-10 किलो बियाणं नेलेले असेल आणि आपल्याला बियाणे कमी उगत आहे असे जर वाटत असेल तर आपले बियाणे परत करून होणारे नुकसान टाळता येते. नंतरून वाद करून फक्त संबंध खराब होतात, कारण कंपनी प्रतिनिधी त्यांचे जर्मिनेशन झालेले प्लॉट दाखवतो आणि शेतकरी बांधव आमचं बियाणं कसं उगवलं नाही असे तक्रार करतात. यातून विशेष काही साध्य होत नाही. आता एकरी किती बियाणं लागेल? जर बियाण्याची उगवण चांगली असेल तर 3 किलो प्रति एकर करिता बियाणे लागते. महत्वाचा विषय बीज प्रक्रिया, कारण जितके पण ओपन किंवा गावठी बियाणे बाजारात उपलब्ध आहे त्या कुठल्याच कंपन्या बीज प्रक्रिया करत नाही, शक्यतो तरी करत नाही, कारण त्यामुळे बियाण्याची व्हायबिलिटी किंवा उगवण्याची क्षमता कमी होऊ शकते. तसेच ते जास्त कालावधी करता स्टोअर करणे देखील अशक्य होते. गेल्या काही हंगामांमध्ये आपण कांद्याचे रोप कॉईल होण्याचे प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावर बघितले. हे सर्व इश्यू जमिनीमधून येणाऱ्या बुरशीजन्य आजारांमुळे येतात. याकरिता आमचा सल्ला म्हणजे बियाण्याला बायर कंपनीचे एव्हरगोल या बुरशीनाशकाची प्रक्रिया करून घ्यावी. याकरिता एव्हरगोलमध्ये योग्य प्रमाणात पाणी एकत्र करून ते द्रावण बियाण्यावर टाकून बियाण्याला कोटिंग करून घ्यावी. हे बियाणे ट्रीटमेंट केल्यानंतर सावलीमध्ये सुकवावे. लक्षात ठेवा, ही प्रक्रिया करताना पाणी जास्त वापरू नये, कारण त्यामुळे बियाणे फुगते. पाण्याचा वापर केवळ आणि केवळ कॅरियर म्हणूनच करावा. आता 1 एकर कांदा बियाणे टाकण्याकरिता 5 ते 6 गुंठे क्षेत्र पुरेसे ठरते. कांद्याचे वाफे तयार करताना त्यावर जैविक बुरशीनाशके जसे IPL कंपनीचे संजीवनी किंवा प्रोटेगो, तसेच IPL कंपनीचे फसल रक्षक हे 2-2 किलो एकत्र करून मातीमध्ये एकसारखे एकजीव करून घ्यावे. काय होतं, हे दोन्ही बुरशीनाशक जमिनीमध्ये असणारे बुरशीजन्य आजार त्यांच्या जैविक पद्धतीने बराच काळ नियंत्रित ठेवतात. गुणवत्तापूर्ण कांदा तयार होण्याकरता खालील गोष्टी नक्की करा. सर्वात महत्त्वाचे, 35 ते 40 दिवसात रोपांची लागवड करावी. दुसरा महत्त्वाचा विषय, लागवड केल्यानंतर पहिल्या 70 दिवसांमध्ये जी काही खतं द्यायची आहे ती देऊन टाकावी. नंतर खत देणे पूर्ण बंद करावे. या दोन्ही वाणांना 100 ते 105 दिवसानंतर पाणी देणे पूर्ण बंद करावे. हे दोनही वाण 120 ते 125 दिवसात पूर्ण तयार होतात. आता बऱ्याच शेतकरी बांधवांचे प्रश्न असतात की कांदा दुबाळका निघणे आणि कांद्याला डोंगळे येणे याची गॅरंटी कंपनी घेईल का?
तर कुठलाही कांदा दुबाळका किंवा डोंगळे येण्याची खालील कारणे आहेत आणि ही कारणे विज्ञानाने सिद्ध केलेली आहे. 1, रोपे तयार न करता शेतात सरळ बियाणे फेकून लागवड करणे. दुसरा विषय, 6 आठवड्यांपेक्षा जास्त वयाची रोपे लागवडी करता वापरणे. तिसरा विषय, पिकाच्या वाढीसाठी युरिया किंवा नत्रयुक्त खतांचा अतिवापर करणे. चौथा विषय, गरज नसताना 90 ते 105 दिवसांनंतरही पाणी देत राहणे. पाचवा विषय, अवकाळी किंवा हवामानातील प्रतिकूल परिस्थिती. या सर्व कारणास्तव कुठलीही कंपनी डोंगळे येणे आणि कांदा दुबाळका निघणे याची जबाबदारी घेत नाही, याची विशेष नोंद असावी. बियाणे विक्री करत असताना आम्ही कुठलेही खोटे आश्वासन देऊन बियाणे विक्री करत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करूनच बियाणे आमच्याकडून विकत घ्यावे ही नम्र विनंती. तेव्हा व्हिडिओची उजळणी म्हणून पुन्हा एकदा आमच्याकडे कांद्याचे 2 वाण उपलब्ध आहे. एक म्हणजे बॉम्बे सुपर हायब्रिड सीड्स कंपनीचे बॉम्बे फुरसुंगी एक्सपोर्ट आणि दुसरे वाण आहे बेला सीड्स कंपनीचे तेजस. तुम्ही जर नाशिक जिल्ह्यातील असाल तर KRISHI VIKAS BEEJ BHANDAR, shop number 1, Gurukrupa apartment, Peth Phata, Panchavati, Nashik या आमच्या संस्थेत येऊन प्रत्यक्ष बियाणे विकत घेऊ शकतात. तसेच जर तुम्ही नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील असाल तर आम्ही तुम्हाला बियाणे स्पीड पोस्टच्या माध्यमाने घरपोच पाठवू. याकरिता आमच्या 9096245747 नंबरला तुम्ही बियाणे संदर्भात मागणी नोंदवा. मागणी नोंदवल्यानंतर बियाण्याचा खर्च तसेच पाठवण्याचा खर्च एकत्र करून तुम्हाला किती रक्कम पाठवायची आहे हे सांगितले जाईल. त्यानंतर तुम्हाला QR code किंवा बँक डिटेल देऊन पेमेंट करायला सांगितले जाईल. तुमच्याकडून पूर्ण पत्ता घेऊन त्या पत्त्यावर आपले बियाणे पाठवले जाईल. बियाणे पाठवल्यानंतर आपल्याला पोस्टल कोड सुद्धा दिला जाईल, म्हणजे आपले बियाणे कुठपर्यंत आले आहे या संदर्भात आपल्याला माहिती कळेल. लक्षात ठेवा, दिलेल्या नंबरवरच संपर्क साधा, फोन करणे पूर्णपणे टाळा, व्हॉट्सॲप करा. आमचे व्हिडिओ मनोरंजनाकरिता नसून कमी वेळेमध्ये आमच्याकडे असणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरिता तयार केलेले असतात. तसेच जर अशा इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला नियमित हव्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर व्हॉट्सॲप ग्रुप तसेच मित्रपरिवाराला अवश्य शेअर करा.
शेतकरी मित्रांनो, योग्य वाण, योग्य नियोजन, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि मेहनत यांच्या आधारे आपण रब्बी हंगामातील कांदा पिकामधून चांगले उत्पादन मिळवू शकतो. चला तर मग कांदा लागवडीची सुरुवात करूया. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या संस्थेचा प्रतिनिधी, आपले विशेष आभार मानतो. धन्यवाद.